श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलीही समस्या निवारण्यासाठी रामबाण सेवा सांगणार आहे. स्वामी समर्थ सेवेकरू बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी आपल्यावर येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कोणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा, खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेले आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतोय, वास्तुदोष भूमिदोष वाईट शक्ती त्रास देत आहे, आपली काहीच चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाहीये, सारखं अपयश येते. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतोय. वाईट शूद्र तंत्र विद्येकडे न वळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव घ्या. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरता कमी होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते. संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करा. पारायण फलप्राप्ती पुढीलप्रमाणे आहे. पित्तर त्रासापासून मुक्ती, मुंज त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या निवारण, असाध्य आजार निवारण, पती पत्नी समस्या निवारण, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. 30 एप्रिलपासून स्वामी पुण्यतिथी सप्ताह चालू होतो आहे. तरी आपण श्री गुरुचरित्र पारायण श्री स्वामी समर्थ केंद्रात करा. सामूहिक सेवेचे फळ अधिक मिळते. पण जर तुम्हाला सामूहिक सेवा करायला वेळ मिळत नसेल, तुम्ही केंद्रात किंवा मंदिरात जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल तर तुम्ही ते घरीसुद्धा करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये काहीतरी दोष आहे आणि ते पारायण तुम्ही घरात करायला पाहिजे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती आलेला आहेच. जर तुम्हाला तो वेळ भेटत नसेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.